मी शैलेश पांडुरंग सारडा. आमची shop Sarda machinery, Georai, district Beed. आमच्याकडे पॅडकॉर्प एजन्सीचं काम आहे. आम्ही सन दोन हजार नऊपासून आम्ही काम करतो त्याचं.
माझं नाव बजरंग केदारनाथ सारडा. शैलेश हा भाऊ आहे लहान. आम्ही आधी पाईप्स वगैरे, मोटर्स वगैरे विकायचो. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये स्प्रे पंपाचं काम चालू केलं. आधी दुसरे पंप विकायचो. त्याच्यानंतर सागर सरांशी भेटून मग पॅडकॉर्पचं काम चालू केलं. पॅडकॉर्पचं असंच त्यांच्याकडं ज्यावेळेस हँडपंप विकायचे त्यांच्याकडं अँजल इजी पंप होता. अँजल इजी हा खूप विकायचा मार्केटमध्ये. त्या संदर्भात असं भेटत भेटत त्यांच्यापर्यंत गेलो आम्ही पुण्यापर्यंत. मग तिथून पुढे आमची सुरुवात झाली.
त्यांची कॅपॅबिलिटी, त्याची जे क्वालिटी आहे, त्याची जे टिकण्याची क्षमता आहे ते एकदम नंबर एक आहे. बॅटरीच्या पंपामध्ये बॅटरी बॅकअप चांगला आहे. स्प्रे पंप आपल्या पेट्रोल स्प्रेयरमध्ये ॲव्हरेज चांगला आहे, त्याचे मेंटेनन्स कमी येतो. अशा सगळ्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सीडरमध्ये आता ह्या दोन वर्षापासून सीडर आता विकायला सुरुवात झाली आहे, जेणेकरून लोकांचा, शेतकरी लोकांचा त्याचा खर्च वगैरे कमी होतो. लेबर वगैरे जे लागतं त्याचं एकही माणूस काम करू शकतो. जिथं दहा पंधरा लाख लोक लागणार आहेत तिथे एक माणूस पूर्ण काम करू शकतो. दिवसाकाठी सात सहा सात बॅगा लावू शकतात कापसाच्या. इतर ब्रँडच्या तुलनेत पॅडकॉर्पमध्ये खूप मोठे वैशिष्ट्य आहेत, जसे की जे रिक्वायर्ड आहे फुलफिल होते त्याच्यामध्ये. प्रोडक्टची सर्व्हिस एक सग सगळ्यात महत्त्वाची आहे, जी की कस्टमरला रिक्वायर्ड आहे सगळ्यात पहिले तर. त्याच्यानंतर त्याचं प्रेशर, त्याची क्वालिटी, सगळ्या वस्तू ज्या पाहिजे त्या सर्व वस्तू दिल्या जातात आणि ह्यानुसार क्वालिटी खूप नंबर एक आहे. कस्टमर असे खूप काही येतात, सर्वजण सांगतात की आम्हाला पाच वर्ष झाले बॅटरी बॅकअप चांगला आहे, तीन वर्ष झालं बॅटरी चांगले चालते. अदर प्रोडक्ट्समध्ये हे ही फॅसिलिटी नाही आहे की जेणेकरून बॅटरी जास्त दिवस टिकत नाही किंवा त्यांना वर्ष दीड वर्षाला बदलावं लागते. हिला मिनिमम तीन वर्षाच्या पुढं चालते बॅटरी. आमच्याकडे विशेष करून पॅडकॉर्प ह्या ॲटमसाठीच कस्टमर येतात, अदर ॲटमसाठी येत नाही. अदर ॲटमसाठी आले तरी पॅडकॉर्पच घेऊन जातात ते माझ्याकडे. त्यांना पॅडकॉर्पविषयी भरपूर माहिती आहे आणि आम्ही गेली सतरा वर्ष झालो हेच काम करतोय, त्यांना माहिती आहे की पॅडकॉर्प पाहिजे तर सारडा मशिनरीवर जायचं. आमच्या इकडे पॅडकॉर्पचे सगळ्यात जास्त आयटम हे स्प्रेइंगमध्ये चालतात, जसं बॅटरी पंप आहे, हँडपंप आहे स्प्रेचे, पेट्रोल स्प्रेयर आहेत, सीडर आहे, त्याच्यानंतर क्रॉप कटर वगैरे चालू झाले, क्रॉप कटरही विकतात चांगल्या प्रकारे आणि त्याच्याशी रिलेटेड स टोटल रेंज, स्पेअर रेंज सर्व विकल्या जातात.
पॅडक्रॉपची रेंज इतकी मोठी आहे की एक छत्रछायेखाली शेतकऱ्यांना जे शेती अवजारे लागतात, मग चॉप कटरपासून ड्रोनपर्यंत एवढी मोठी रेंज आहे पॅडक्रॉपकडं आणि ब्रँडेड आयटम आहेत आणि क्वालिटी वाईज खूप छान आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी क्वालिटी ह्या गोष्टी खूप मोठा फायदा आहे. शेतकऱ्यांनी पॅडक्रॉप हा आधी दुकानदाराला मागायला पाहिजे.
पॅडकॉर्प कंपनीची टीम अतिशय चांगली आहे, सपोर्टिव्ह आहे. त्यांना समजा आता जेव्हा बी आम्हाला अडचण येते तेव्हा आम्ही त्यांना कॉल करतो, त्या कॉलवरनं त्यांचं समाधान करून देतात.
म्हणजे खूप कॉपरेटिव्ह आहे, त्यांच्याकडनं काही तक्रार नाही, क्वालिटी आहे, सगळ्या गोष्टी आहे. अदर ब्रँड तरी बॅटरीला गॅरंटी देत नाही, पॅडक्रॉप हा बॅटरीला गॅरंटी देतो. खूप सपोर्टिव्ह आहे. समजा एखादा काही पार्ट नाही आला, कंपनी चला ॲग्री होऊन जाते, देऊन टाकते, त्याच्याबद्दलही काही नो डाऊट नो इश्यू. त्याच्यानंतर एखादा पीस थोडा खराब वगैरे काही झाला, म्हणजे शेतकऱ्यांना खूप सपोर्टिव्ह आहे. शेतकऱ्यांसाठी म्हणजे खूप लक्ष देऊन काम करते. प्रत्येक शेतकऱ्याची गरज काय आहे, ती वस्तू कुठं कशी लागते आणि प्रॅक्टिकली त्यांचं वैयक्तिक खूप लक्ष आहे. त्याच्यामुळं ते बनवताना खूप ॲक्टिव्हपणे बनवले आहे. प्रत्येक आयटम पॅडक्रॉपच्या बुलसाठी त्यांनी पाठीमागं बॅक कव्हर दिला आहे, जे की हे कुठल्याच कंपनीकडनं नव्हतं. आधी डेव्हलपमेंट पॅडक्रॉपनी केलं, त्याच्यानंतर दुसऱ्या कंपनीने केलं. म्हणजे खूप लक्ष आहे, म्हणजे प्रॅक्टिकल स्वतः अनुभव घेतात आणि तिथून पुढे ते चुका सुधारून आपला प्रॉडक्टबद्दल काय जेवढं चांगलं देता येईल ते तेवढं देतात.
पॅडकॉर्प कंपनीकडनं सर्व प्रकारे सर्व्हिस भेटल्या जाते. त्यांचं काही नवीन प्रोडक्ट आला तर त्याच्याबद्दल माहिती दिल्या जाते. त्यांची पूर्ण ॲडव्हर्टायझिंग सिस्टीम जी आहे ती सगळी दाखवल्या पाठवल्या जाते, त्याचे व्हिडिओज वगैरे सर्व. आणि प्रत्येक प्रोडक्टविषयी काही प्रॉब्लेम असेल तर तो आम्ही कन्सल्ट करून त्यांच्याकडनं माहिती करून घेतो.
स्वतः सागर सर लक्ष घालतात विशेषतः, त्याच्यामुळं तो खूप फरक पडतो. आणि त्यांचं कसं आहे, पूर्ण लक्ष बारीक गोष्टीवर आहे, क्वालिटी मेंटेन करणं. बाकी अदर कंपन्या यांच्यासारखं करत नाही. शेतकऱ्याला जी वस्तू द्यायची आहे ती क्वालिटी कशी देता येईल आणि कशा पद्धतीने देता येईल हे ते विचार करून देतात. पराग सर मा म्हणजे पूर्ण परचेस बघतात, त्याच्यामुळे त्यांची, आणि सागर सर मार्केटिंग बघतात. तर पराग सर मटेरियल घेण्याची त्यांची क्वालिटी आहे ती लोकांपेक्षा कितीतरी पटीने वेगळी आहे. आणि जी कस्टमरला जी क्वालिटी भेटते ती पॅडक्रॉपशिवाय दुसऱ्या पंपाकडे नाही. त्याच्यामुळं एकदा जो पॅडक्रॉप घेतो तो दुसऱ्या वेळेस विचार करत नाही दुसरा ब्रँड घ्यायचा, तो घेताना पॅडक्रॉप बघूनच घेतो.
ॲडव्हान्स बुकिंगमध्ये एक बेनिफिट असं होतं की प्रॉफिट ऑफ मार्जिन आहे ते थोडंसं ॲडिशनल होऊन जातं. प्रत्येक सेक्टरमध्ये कॉम्पिटिशन हा विषय आहे. कॉम्पिटिशन विषय असल्यामुळं थोडंसं ॲडव्हान्स बुकिंगमध्ये एक फायदा काय होऊन जातो किंवा कस्टमरला एक शंभर पन्नास रुपयांनी वस्तू आपण कमी देऊ शकतो, ते कस्टमर नाराज होत नाही की नाही वा सर्व्हिस चांगली भेटली, शॉप वगैरे चांगला आहे. ह्या गोष्टीचा खूप बेनिफिट आहे. आणि काय होतं, समजा ॲडव्हान्स बुकिंग जर नसली तर तो बेनिफिट आपण देऊ शकत नाही कस्टमरसाठी.
पॅडकॉर्प स्प्रे पंपाची डीलरशिप घेतल्यानंतर पहिल्यापेक्षा चांगल्या प्रकारे सेल झाला. पहिल्यांदा जो बिझनेस होता त्याच्यापेक्षा डबल बिझनेस झाला पॅडकॉर्पसोबत आमचा. दोन हजार दहा बाराच्या दरम्यान आम्ही जवळपास हँडपंप जास्त विकायचो. हँडपंपमध्ये आमचे दोन हजार पंचवीसशे क्वांटिटी राहायची, मिनिमम दोन हजार पंचवीसशे क्वांटिटी विकत होतो. आता दोन हजार सोळा सतराच्या पुढं बॅटरी पंपचं मार्केट चालू झालं, तर आता सध्याला बॅटरी पंपमध्ये मिनिमम पाच हजार पंप विकले जातात आमच्याकडे सध्याच्या कंडिशनला, आणि बाकी अदर प्रोडक्ट वेगळेच समजा.
कंपनी ही फेसबुकला, व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला जे व्हिडिओ टाकते तो बघितल्यानंतर त्या एरियातला तो शेतकरी बघतो, त्याला तो ॲटम कुठं भेटतो हा सर्च करतो, तिथून पुढं शॉपला येऊन भेटतो. शॉपला आल्यानंतर ज्यावेळेस तो प्रॉडक्ट बघतो त्यावेळेस तो प्रॉडक्ट घेऊन जातो, कारण की क्वालिटी वाईज. अशा तर खूप कंपन्या आहेत मार्केटमध्ये की ज्या ॲडव्हर्टाईज करत असतील नसतील त्याचा विषय नाही, पण ह्यांची ॲडव्हर्टाईज पण आहे आणि ह्यांची क्वालिटी पण आहे. ह्या दोन गोष्टी ज्यावेळेस त्यांना मिळतात तिथून पुढे जे समाधान भेटतं ते कस्टमर ॲटोमॅटिकली ते घेऊन जातं. मकरंद अनासपुरेंना ब्रँड अँबॅसेडर केल्यामुळं कंपनीचाही बराचसा फायदा आहे. म्हणजे त्यांना चाहणारा वर्ग पण खूप मोठा आहे. असं नाही किंवा त्यांना चाहणारा वर्ग नाही, त्यांना चाहणारा वर्ग पण खूप आहे. कंपनीची क्वालिटी प्रॉडक्ट आहेत. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यामुळं कंपनीचा सेल ॲटोमॅटिकली प्लस राहणारच. प्रत्येक डिस्ट्रीब्युटरनी डीलरशिप घेण्यासाठी काही हरकत नाही आणि खूप छान अनुभव आहे. ॲडव्हर्टाइजमेंटला कमी वेळात जास्त कस्टमर होतं. ॲडव्हर्टाईज कंपनीचा सपोर्टिव्ह आयटम असल्यामुळं डीलरचं ॲटोमॅटिक ॲडव्हर्टाइजमेंट होतं, त्याच्यामुळं सरप्लस फायदा आहे. ज्यालाही कोणाला डीलरशिप घेण्याची इच्छा असेल, अगर त्यालाही कंपनीची देण्याची इच्छा असेल तर द्यायला पाहिजे आणि डीलरनी पण घ्यायला पाहिजे. खूप मोठा फायदा आहे त्यात. मायन बिझनेस हा मायनस होणार नाही, हा प्लसच राहील त्या डीलरचाही आणि कंपनीचाही.